नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र होमगार्ड भरती दोन हजार चोवीस याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. यामध्ये अमरावती होमगार्ड भरतीबाबतची पण माहिती राहणार आहे. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. महाराष्ट्रामध्ये एकूण तीस जिल्ह्यामध्ये होमगार्ड भरतीला सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये अमरावती जिल्ह्याची अंतिम तारीख झालेली आहे. तर आता अमरावती मार्फत आपलं वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. तर तुमची चाचणी हे केव्हा होणार आहे? तर तर अमरावतीमध्ये जवळपास साडे चौदा ते पंधरा हजार विद्यार्थ्यांनी अर्ज भरलेले आहे आणि एवढे विद्यार्थी या ठिकाणी होमगार्डसाठी मैदानी चाचणी देणार आहे. तर बघा, हे चाचणीचं वेळापत्रक तुम्ही कशा प्रकारे पाहू शकता. तर बघा मित्रांनो, Maharashtra C D H G dot G O V dot in he G website दिलेली आहे, या साईटवरून तुम्हाला संपूर्ण अपडेट पाहायला मिळणार आहे प्रत्येक जिल्ह्याची. तर तुम्ही या ठिकाणी जिल्हा पाहू शकता. सध्या एकतीस जिल्ह्यामध्ये या ठिकाणी होमगार्ड भरती सुरू झालेली आहे आणि यामध्ये आता ठाणे जिल्ह्यांचा पण समावेश झालेला आहे. अगोदर ठाणे जिल्ह्याची पी डी एफ नव्हती, तर ठाणे जिल्ह्याची जी अंतिम तारीख आहे ते चौदा ऑगस्ट आहे. चौदा ऑगस्टपर्यंत तुम्ही ठाणे जिल्ह्याचा अर्ज भरू शकता. तर बघा मित्रांनो, सातारा जिल्ह्यामध्ये भरती प्रक्रिया सुरुवात आहे, म्हणजे नोंदणी प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू आहे. विद्यार्थी त्या ठिकाणी मैदानी चाचणीला जात आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करत आहे. तर या ठिकाणी बघा, रत्नागिरी, जर रत्नागिरीची जी अंतिम तारीख आहे चौदा ऑगस्ट आहे. चौदा ऑगस्टपर्यंत तुम्ही रत्नागिरीसाठी ऑनलाईन अर्ज भरू शकता. तर याबाबत सूचना प्रसिद्ध केलेली आहे. सूचना बघा रत्नागिरीसाठी, यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर जे सूचना आहे हे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. जिल्ह्यातील रहिवासी असाल तर तुम्हाला हे पी डी एफ वाचणे गरजेचं आहे. रत्नागिरी जिल्हा होमगार्ड सदस्य नोंदणीकरिता रत्नागिरी जिल्ह्यातील ज्या रहिवासी उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज केला आहे त्यांच्याकरिता खालीलप्रमाणे नोंदणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. सदर नोंदणी फक्त रत्नागिरी जिल्ह्यातील उमेदवाराकरिता असून इतर जिल्ह्यातील ऑनलाईन नोंदणीकरिता केलेले सर्व अर्ज अपात्र आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे, ज्या जिल्ह्यातील तुम्ही रहिवासी असाल त्या जिल्ह्यात तुम्हाला या ठिकाणी नोंदणी करावी लागेल. म्हणजे ही जी भरती आहे जिल्हावाईज होणार आहे. तुम्ही जर रत्नागिरी जिल्ह्यातील रहिवासी असाल तर रत्नागिरी जिल्ह्यामध्येच अर्ज भरायचा, तुम्हाला दुसऱ्या जिल्ह्यामध्ये अर्ज भरता येत नाही. तुम्ही ज्या जिल्ह्यातील रहिवासी असाल त्या जिल्ह्यात तुम्हाला हा अर्ज भरावा लागेल आणि तुमचे जे पोलीस स्टेशन आहे ते कोणत्या विभागात येते त्यानुसार तुम्हाला अर्ज भरावे लागेल. तर ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे भरायचा त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी नोंदणीची तारीख जाहीर केलेली आहे रत्नागिरी जिल्ह्यामार्फत. तर बावीस ऑगस्ट आणि तेवीस ऑगस्टला तुमची या ठिकाणी कागदपत्र पडताळणी, शारीरिक पात्रता व क्षमता चाचणी घेतल्या जाणार आहे रत्नागिरी जिल्ह्यामधील. ठीक आहे, वेळ सकाळी सहा वाजता, सकाळी साडेसहा ते साडेदहा या कालावधीमध्ये तुम्हाला प्रवेश दिला जाणार आहे. आणि या ठिकाणी बघा, तुम्हाला जो अर्ज नोंदणी क्रमांक आहे त्या नोंदणी क्रमांकानुसार जावं लागेल. एक ते एक हजार हजार उमेदवार पहिल्या दिवशी बावीस ऑगस्ट आणि एक हजारच्या पुढे यामध्ये सर्व स्त्री आणि पुरुष दोन्ही आलेले आहे, ते होणार आहे तेवीस ऑगस्ट. तर बघा मित्रांनो, तुम्हाला जे काही डॉक्युमेंट मागितलेले आहे सर्व डॉक्युमेंटचे ओरिजिनल सोबत घेऊन जायचे, झेरॉक्सप्रती पण सोबत घेऊन जायचे, झेरॉक्सप्रतीवर स्वतःची सही करायची आणि दोन फोटो एक्स्ट्रा तुम्हाला सोबत नेणे गरजेचं आहे. ठीक आहे, दोन फोटो पण तुम्हाला सोबत न्यायचे आहे आणि मूळ डॉक्युमेंट पण सोबत घेऊन जावं लागेल. ते संपूर्ण पी डी एफमध्ये माहिती दिलेली आहे. तुम्ही जर रत्नागिरी जिल्ह्यातील रहिवासी असाल तर हे पी डी एफ व्यवस्थित वाचून घ्यायचे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी अमरावती जिल्ह्याची पण कागदपत्र पडताळणी व मैदानी चाचणीबाबत सूचना जाहीर केलेल्या आहे. तर बघा, तुम्ही जर अमरावती जिल्ह्यातील रहिवासी असाल तर अमरावती जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करावं लागेल. तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर सध्या या ठिकाणी not found म्हणजे या ठिकाणी सध्या एरर दाखवत आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अमरावतीमध्ये होमगार्डचा अर्ज भरलेला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना हे पी डी एफ चेक करावी लागेल. तर लक्षात ठेवायचं, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अमरावतीमध्ये अर्ज भरलेला आहे त्यांना या ठिकाणी जाऊन हे पी डी एफ डाउनलोड करण्याचा प्रयत्न करावा लागेल. हे पी डी एफ सध्या डाउनलोड होत नाही, या ठिकाणी सध्या एरर दाखवत आहे, पण या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे अमरावती कागदपत्र पडताळणी व मैदानी चाचणी सूचना. तर या ठिकाणी सूचना जाहीर केलेली आहे, पण हे पी डी एफ सध्या ओपन होत नाही, यामध्ये एरर दाखवत आहे. तरी तुम्हाला या ठिकाणी प्रयत्न करत राहावं लागेल. ठीक आहे, जर हे पी डी एफ ज्या तर हे पी डी एफ ओपन झाली त्याबाबतचा व्हिडिओ बनवून मी तुम्हाला सांगेल, सविस्तर माहिती सांगेल, पण तरीही तुम्ही मित्रांनो प्रयत्न करत राहायचं. जर हे पी डी एफ ओपन झाली नाही, हा नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्हाला संपर्क करावे लागेल. हा जो हेल्पलाईन नंबर दिलेला आहे यावर तुम्हाला संपर्क करावा लागेल किंवा जिल्हा होमगार्ड कार्यालय अमरावती येथे जाऊन पण तुम्हाला चौकशी करावी लागेल. तर लक्षात ठेवायचा, या नंबरवर मी संपर्क करायचा. शक्यतो पी डी एफ डाउनलोड करायचा प्रयत्न करा. पी डी एफ डाउनलोड झाली नाही तर या नंबरवर तुम्हाला संपर्क करावा लागेल. ठीक आहे, आणि तुमची मैदानी चाचणी कशा प्रकारे होणार आहे हे संपूर्ण या पी डी एफमध्ये दिलेले आहे. हे पी डी एफ तुमच्याकडे असेलच, हे पी डी एफ व्यवस्थित वाचून घ्यायचे. तुम्हाला कोणकोणत्या कागदपत्राची गरज राहणार आहे हे डॉक्युमेंट या ठिकाणी दिलेले आहे, लिस्ट दिलेली आहे. यानुसार तुम्हाला डॉक्युमेंट ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जावं लागेल आणि याच्या झेरॉक्सप्रती पण सोबत घेऊन जावं लागेल. ठीक आहे, लक्षात ठेवायचं मित्रांनो, डॉक्युमेंटची लिस्ट कोणती आहे. तर
तर मित्रांनो, जर तुम्ही अमरावतीमध्ये होमगार्डसाठी अर्ज भरलेला असेल तर लक्षात ठेवायचं, ते पी डी एफ डाउनलोड करण्याचा प्रयत्न करायचा. जर पी डी एफ डाउनलोड झाली नाही, त्यांचा जो नंबर दिलेला आहे होमगार्ड ऑफिसचा, त्या ठिकाणी तुम्हाला मग संपर्क करावा लागेल. कारण मित्रांनो, लवकरच तुमची या ठिकाणी मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे आणि तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज राहणार आहे हे संपूर्ण त्या पी डी एफमध्ये दिलेलं आहे. हे पी डी एफ व्यवस्थित वाचून घ्यायचे. होमगार्ड बाबाची प्रत्येक जी अपडेट आहे हे तुम्ही जे साईट सांगितलेली आहे त्या साईटवर तुम्हाला वेळोवेळी करत राहावं लागेल. डेट संपल्याबरोबर ते चार ते पाच दिवसानंतर तुमचं वेळापत्रक त्या ठिकाणी जाहीर केलं जाते मैदानी चाचणीचं. ठीक आहे मित्रांनो, तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.